सो गाइस गाडी गाडी सो गाइस गाइस गाडी अरे काय करायला लागलाय?
गाडी चालू
काय?
जायला जवळ जाईल. अरे जर ढकल.
तिची शिव ढकल यार, जरा ढकला होत्या चालू.
हा मला मी करतो.
ए भाई,
अरे
स्पीड लावा, स्पीड लावा.
कसा आहे, कसा आहे?
सो गाइस गाडी वगैरे चालू.
काय लागा गाडीचा ड्रायव्हर लागा.
आयला जाऊ.
आता जाते गाडी
आईची काय कार, काय झालं विषय?
काय नाही.
धडकला काय?
ए दबंग दबंग ए गोगा लागला आईचा. ला बसायला गाडी चालवताय मग.
आयला आयला गाडीच.
ते मोर बस तिथं माग बस माग बस.
हे गाणं लाव. हे गाणं लाव.
पाणी द्यायला लागले, थांबा, ते पाणी द्यायला लागले, थांबा. ए रे, पाणी द्यायला लागले, थांबा रे.
कुणाला बांधायला
आईला चो लागला हाताला माझ्या.
अरे जिथं दादा बसते त्याला मागे बसा येत नाही.
ए आव्या, तू मागे ये मादरचोद. ए काळ्या, मागे ये.
हे नको आता
जिथं बस मोर. मग इथं लय सवळ आहे ना तुला.
मला बसवते की
वावळ तुम्ही कुठनं काढताय रे हं?
अरे बाई मागे इथं बस की. अरे ते घेर टाकायचं रस करते कशाला उगा?
अरे ही निघा ना की.
इकडे.
अरे तुझं काय
वर बसू काय?
बर सर?
तुला काय येत नाही बसायला. ए बाई बा, मागे ये जाऊन या.
तिथं मागे तुम्ही लय जाते बसताय.
अरे नाही, तुला कोण काय करते? बस इथं.
होय, आता
काय चालू?
थांब, आवडा यायला.
ए, दारू उडते की.
ए यार थांब की यार मोठ्या आईचं थांब, खिडकीत नाही आला रे, उडी मार.
अरे मग ह्याच्यावर बसतो.
या ते आली.
ए ऐक, ह्याच्यावर बसतो म्हणलं.
आज जा तू आयलो ना. ए यार थांब की.
अरे थांब की. आईला सोडा लावा जरा. लाईटी तेवढा बंद करा.
नको नको, लाईट राहू दे.
ए राहू दे, लागू काढायला आपला.
अरे लाईट राहू दे. वय बॅग आणला, वय बॅग आणला, व्हिडिओ वय बॅग आणला.
ए
लाईट लाव, लाईट लाव, लाईट लाव.
ओय, बॅग आणला होतो. अरे कुठे आहे बटन?
अरे वर जा, वर आहे.
लाईट चालू आहे.
खाली खाली टेपच्या खाली बटन आहे, बोळ काढत.
ए मज्जा नको, व्हिडिओ काढायचा चांगला.
लाईट लाव, लाईट लाव.
अरे लाईट आहे का आपला?
कुठे आहे? आईला घोडा लाव. कोणी बंद केलं बटन? अरे काय खाली वय बा, बटन चालू करून दे त्याला.
सो गाईज चाय
ए यातलं कुठलं येते? येते त्याच्यापाशी येते कोणा.
तुला होत ए
सो गाईज, वैभवचा व्हिडिओ काढत चालू आहे.
ए आता नो कॉम्प्रोमाइज.
हो.
ए स्ट्रेट डॉग ए मॅन.
ते केलं मागं बघायला.
आ धडकल्या.
काय जाव्या
परदेशी का मस्ती करायला लागली.
हा?
हिला घेर घातला.
गप्पा रे.
So guys,
वय बे चेष्टा करते, पोर पडतोय चला वय.
brand new.
अरे बे हे जायला वरती
आया पडलं होतं पोर.
ए अरे ए माकडं.
अरे हे जाय.
अरे पुढचे चालू करा येत नाही ना.
वाय
ए अरे इकडे बघा.
वैभ्याला जाऊ जाऊ सोडून दिली.
अरे कुठे आहे? मी मी- अरे यातलं कुठलं आहे ब्रह्म कनेक्ट कर.
So guys, brand new second hand car.
ए अरे चालू यांचं चालू आहे, प्रेमात चालू आहे.
A brand new second hand car YouTube live टाकणार आहे मी. ए तो बघ, आयला तो अंधारात चष्मा घातला.
ए,
घालतोय रे ओ बाबा. ए घरी फोन लाव, ए घरी फोन लाव, ए घरी फोन लाव आपापल्या.
ए घरी मारे. ए
ए, गप्प काय का झालं? ए, ए, तू, इथं दगडात दगड लागला.
अरे आईला लाव गाडा.
चालू कर का चालू कर.
The Bluetooth device is ready to pair.
अबे माझं लाव तुमच्या आईला तुमच्या तुमचा तारा देऊ नका मला.
हे जरा हळू चालव.
अरे लुटलं करायला लागलंय. ए निक्या.
ए निघलं न्यूट्रल कर.
Bluetooth device is connected successfully.
आईला जाऊ गाडा पडली. थोड्या वेळाने तोंड तोंड आईची गाडी अरे का?
ए, लाव की.
हिडीव काढा, हिडीव काढा.
ए, व्हिडिओ.
जात नाही गाडी, डोळे दाखल तरी जात नाही. नाचा.
आ,
गाड्या आणायची नाच.
ए निक्या काय कर बघतो.